तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर बऱ्याच दिवसांनी आज ब्लॉग घेतोय, कारण की वेळ नव्हता, वेळ पण भेटाना झाला आहे आणि कामं लय झाले यार. तर आता माझी मॉर्निंग चालू आहे, तर आज चालले आणि आज माझा आमचा स्पेशल डे आहे, कारण की सांगतो तुम्हाला काय स्पेशल. तर चला, आता निघाले मी कंपनीमध्ये, तर कंपनीमध्ये जाऊन भेटू. चला, जरासं आहे ना गारवा सुटला इकडं नाही का, की रात्री पाऊस झालाय, मोठा पाऊस झालाय, म्हणजे गारा बिरा पडलेत काल नाही का, गार लागतं यार. तर आलोय, चला चाललोय आता कंपनीत. हो, वाऱ्याने केस कसे झाले ना, सकाळी सकाळी खडी झाले. <laughs> तर चला चाललोय आता. काय केस लईच खडी झाले. चला मित्रांनो, आलोय कंपनी. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आलोय कंपनीमध्ये, तर सकाळच्या वाजले 8. तर आज काय माहिती आहे का, आज आपल्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि सगळ्यांना, सगळ्या भीमसैनिकांना आहे ना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण मी पण आहे ना आता पूजेला नाही, कारण सकाळी पूजेला नाही, कारण की मी आले मॉर्निंगला, कारण माझी मॉर्निंग चालू आहे ना, त्यामुळे मी मॉर्निंगला आले. तर संध्याकाळी असणार आहे मिरवणुकीला मी, आणि तर तुम्हाला दाखवतो मिरवणूक वगैरे. तर चला आता ना राऊंड वगैरे मारतो जरासं कंपनीमध्ये. आणि मला सकाळी ना थोडं गार लागत होतं की पाऊस तुमच्याकडं पडला आहे का, कारण इकडं जोरात पडला आहे. कारण इकडं ना गारा बिरा अशा पडत होत्या काल, की कालचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला असतं पण काढला नाही, कारण चाप एवढ्या गारासोबत खेळत होता. <laughs> मी एकटा झोपलोय घरामध्ये आणि तो गारामध्ये खेळत होता. तर तो व्हिडिओ नाही काढला, पण पडला आहे, बराच मोठा पाऊस पडला आहे. आणि त्या पावसानं आहे ना बरंच नुकसान होतं नाही का, अवकाळी पावसामुळे. तर आता निघालो आम्ही घरच्या बाहेर, सॉरी कंपनीच्या बाहेर. आणि उन्हाचा तडका एवढा लागतं का नाही, लई बेकार. आतमध्ये बरं होतं, थंड थंड लागत होतं नाही का. तर गणू पण थांबलाय आणि सलमान भाऊची वाट बघत बसलाय. उन्हाचा तडका एवढा लागतंय का नाही भयानक, बापरे. म्हणून मी थांबलोय जरा आता इथं. आणि गणू येतोय मागून, गणू त्याचं काहीतरी मशीन राहिली होती म्हणून तो आणायला गेलता, म्हणून तो त्याच्यासाठी थांबले होतं. तर भावांनो, इथं टाकला होता ड्रेस शिवायला जयंतीसाठी, तर चाललंय घेऊन घरी.
तर चला, चॅम्पला आता खायला घेणार आहे आणि घरी जाणार आणि परत मला जायचं आहे पुण्यामध्ये जयंतीसाठी. इथं आलो आहे भैयापाशी ज्यूस आणि चॅम्पला आईस्क्रीम न्यायला. तर म्हणत लावता फोन केला होता मला की आईस्क्रीम आणा बाबा म्हणून. तर आता आलो इथं आईस्क्रीम आणायला. तर आलो आहे चांप आणि मी बुद्ध विहारात. जरा बाबासाहेबांना नमन करू आणि परत जाणार आहे सगळे. तर चला, चालले आम्ही आता नमन करायला. तुम्ही पण या. त्या कुठं चालले आपण? कुठं चालले? जय बाप्पा करायला का? बाबासाहेबांची पूजा करायला का? हां, कुठं चाललं? चला. तर आलोय बौद्ध विहारात. तर तुम्हाला दाखवतो बाबासाहेबांची मूर्ती आणि गौतम बुद्धाची मूर्ती बघा किती मोठी आहे. हे बघा, आहे का? भारी आहे ना? आणि एकदम भारी वाटते बरं का. बुद्ध विहार झाल्यानंतर असं थंड वाटलं नाही का? असं असं असावं ठिकाण असायला पाहिजे तर. हा ना चाम, कसं वाटतंय रे बाळा? छान आहे ना? चला चला. तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे आम्ही नमन वगैरे केलं बाबासाहेबांना वगैरे. तर आता आम्ही चालले घरी. थोडा वेळ बसलो होतो आणि बघा गौतम बुद्धांची मूर्ती किती छान आहे. एकदम पूर्ण तांब्याचीच आहे नाही का पूर्ण अशी, आणि भारी आहे बरं का इथे. तरी बघा काय तुम्हाला मी पुरून दाखवतो कसं आहे ते. एकदम भारी आहे असं. आणि बुद्ध विहारात आल्यानं जरासं असं प्रसन्न वाटायला लागले बरं का. श्याम चला बाळा जाऊ आता. संध्याकाळी 5:30 झाले. निघालो जिमला. काय रे पिल्लू, काय म्हणतो? असं वर्कआउट करून येणार आणि बघू पुण्यात जायचं म्हणतो जयंतीसाठी जाणार आहे. तर चला चाललो जिममध्ये, आलोय जिममध्ये, जिमला चाललोय आता. आणि सरांची गाडी बघा आणि हे बघा, काय रे पिल्लू, सरांची गाडी रे, ही गाडी रे, नशा आहे रे त्या गाडीची मला. बघा सरांची गाडी आणि आमचा बिल्डर आला. काय म्हणतो?
तू कसं काय आला?
मी कसं काय म्हणजे माझा रोजचं टायमिंगच आहे ना.
माझा बी आहे की मला फोन करत जा की.
हे चल ना जाऊ मग पुण्यात जयंतीला.
कधी?
आता विश्रांतवाडीला जाऊ ना का?
रोज मला.
चल की आता काय प्रॉब्लेम आहे? तर चला आम्ही चाललोय जिममध्ये.
अरे बंद कर बे ते, बंद कर बे.
आता <laughs> आमचा बिल्डर आलाय.
शिवा देणार.
येतो का नाही? येतो का नाही? येस ऑर नो?
आज काय काय मारणार सांग.
तरच व्हिडिओ बंद करा. आम्ही चेस्ट मारणार, तू काय मारणार?
तू एक हाताला साथ देतो म्हणला तर मारतो.
मी सकाळी येणार. मी आज असं संध्याकाळी येणार.
नाही नाही, ते बंद कर लावून.
<laughs> हो नाही सर. तर चला मित्रांनो, आम्ही आले जिममध्ये, काहीतरी थोडंफार करू, दिवे लावू. <laughs> गरम होतोय. तर भावांनो, आले विश्रामभाऊ इथं आणि थोडासा नाश्ता घेतोय, जेवायला ना, जेवण वगैरे करतो. तर प्रवास करून आहे ना दमलो होतो, म्हणून आम्ही आले आता इथं पावभाजी खायला. पावभाजी खाऊन, कारण की 1.5 तास झाला तर नाही का आम्हाला येऊन, 1.5 तास झालं रनिंग करतोय, त्यामुळे भूक बीक लागले आणि नाचायला पण जरा एनर्जी पाहिजे ना, म्हणून आम्ही थोडंसं आहे ना नाश्ता करून घेतोय. तर तुम्ही पण या नाश्ता करायला आणि मग आपण जयंती एन्जॉय करू. तर चला, मला अंडा राईस आणि अंडा राईस माझा तयार होतोय, कारण की खाल्ली की जरा एनर्जी असते, म्हणून मी आता मागवले आणि करण आला आपल्यासोबत, करणला पण घ्यायचं आहे. आणि अमोल भाऊला अजून भेटलं नाही, अमोल भाऊ अजून आहे, अजून तो म्हणजे अजून त्याला फोन केला होता पण त्याचा काय आवाज येत नाही, नाही का. माझा गॉगल तुटला परत, गॉगल तुटलाय कारण गॉगल तुटलाय रे. तर आपली महिना इथं लावली आहे गाडी बिडी, आता चाललंय आम्ही चालत नाही का, कारण पुढं आहे ना गर्दी बिर्दी जास्तच आहे, जरा राडाच आहे पुढं, म्हणून म्हणलं गाडी इथंच पार्क करावं, कारण कशाला उगाच पुढं घेऊन गेलं तर नाही का. तर जरा सगळ्या गाड्यांची बिड्यांची आणि लोक काय गाड्या नेलेत काय माहिती, मला माहिती होतं पुढं आहे म्हणून आम्ही अगोदरच आहे ना तिथं गाडी पार्क केली आहे. गर्दी कारण ये माझ्या पाठपाठ गर्दी, भाई गर्दीचा विषयच नाही, एवढी गर्दी आहे. <laughs> बघू शकताय गर्दी. राडा राडा सगळ्याकडे राडा हे बघ, राडा नुसता राडा आहे. पब्लिक बघा, पब्लिक बघू शकता, पब्लिक बघा किती पब्लिक हा, एवढी पब्लिक आहे का नाही, भयंकर पब्लिक आहे. आणि आता आम्ही चाललोय पुढच्या चौकात, हो भयंकर पब्लिक आहे बरं. गावाकडचे मित्र भेटलेत सगळेजण, पुढं पण काय गँग आहे इकडं, आम्ही चाललोय. आम्ही ना आता एकदम मधोमध चाललोय, कारण सेंटरला चाललोय आता सगळेजण, कारण तिथं भरपूर राडा असणार आहे, कारण की एवढी गर्दी आहे ना, आणि अशी लाइटिंग बिटिंग जबरदस्त लावलेली आहे बघा. मग तुषार काय म्हणता, तर मित्रांनो, हे बघा पब्लिक, आणि एवढी पब्लिक आली होती ना, भयंकर पब्लिक आली होती. आणि भीम जयंती माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघितली, कारण विश्रांतवाडीला एवढी मोठी जयंती असते असं इतके दिवस पुण्यात असतो पण कधी वाटलं नाही. पण पहिल्यांदा गेलो होतो गर्दी आणि भारी वाटलं, एन्जॉय केलो आणि सगळ्या मित्रांसोबत फिरलं वगैरे, तर भारी वाटलं. आणि तुम्हाला एक दाखवायचं होतं, ही बघा, ही 52 का 56 बेसचा साऊंड होता, 56 बेसचा, आणि एवढा खतरनाक वाजत होता की, आणि असे टॉप लावल्यानं जरासं मग कसं भारी वाटत होतं नाही का, नाचायला वगैरे एन्जॉय होतो. हा यमराजचा 56चा होता, 56 बेसचा काहीतरी होता, कारण एवढं भारी. आणि मग झाला असा विषय की जे मित्र गावाकडचे शाळेतले मला भेटलेले, तर ह्या गर्दीमध्ये त्यांनी तो हरवले. म्हणजे एक कमीत कमी 1 तास 1.5 तास तरी त्यांच्यासोबत नाचलो वगैरे, आणि ते अचानकमध्ये गायबच झाले. मग त्यांना बी फोन करून सांगितलं, मग तुम्ही जावा आता, आता मी पण घरी जातो, कारण माझा मित्र वाट बघत होता. आणि त्यांना टाटा बाय बाय केलं. मग फायनली भेटला अमोल भाऊला. अमोल भाऊ भेटला मला, कारण तो माझी वाट बघत होता. सकाळ दुपारी 4पासून तो माझी वाट बघत होता, आणि फायनली त्याला मी गेल्याच्या 2-3 तासांनी मी त्याला शोधलं आणि तो मला लोकेशनवर लोकेशन पाठवत होता, कारण त्याला मी भेटत होतो. आणि एवढा राडा घातला बाई सांगू नका, कारण की एन्जॉय केलो बरं का. माझ्या लाईफमधली पहिली जयंती होती आणि एवढी मोठी जयंती मी बघितलीच नाही, आणि खरंच खतरनाक जयंती झाली. आणि जायचं असेल पुन्हा कधी तर विश्रांतवाडीला जयंती जायचं असेल तर कुठं जायचं नाही, फक्त विश्रांतवाडी. विश्रांतवाडीला खरंच भारी वाटते. आणि जयंती जर साजरा करायची असेल, बघायचं असेल पुण्यामध्ये तर विश्रांतवाडी. विश्रांतवाडीशिवाय कुठं जयंतीला तोड नाही, असं माझं म्हणणं आहे. तर चला. तर बघू शकताय सगळेजण दमलेले नाचून, तरी पण मी आणि अमोल भाऊ आमच्या दोघांची मस्ती काही कमी होईना. आम्ही मस्ती करतच चाललो, आमचा राडा काही कमी होईना, कारण आम्ही दोघं थकलेलोच नव्हतो. चला आम्ही एन्जॉय केलो भरपूर. चला मित्रांनो, आता आम्ही नाचून बिचून दमले आणि आता गाड्या शोधतोय. तर अमोल भाऊ गेला तिकडे गाडी शोधायला आणि माझी गाडी अजून पुढंच आहे, म्हणून मी आता एवढं काही शोधत बसत नाही, कारण माझी लई लांब आहे अजून गाडी. चला निघालो आता आम्ही घरी, कारण दमले, भरपूर दमले, नाचून नाचून लई दमले.
अमोल भाऊ, आहे का गाडी? गाड्या शोधायचं आहे ना. ए, आहे का गाडी? ए, गाडी आहे का?
हा.
कुठं आहे गाडी?
तुझी कुठे?
माझी पुढं आहे अजून.
आमची गाडी इथंच एवढ्यात लावली. आता ते कसं काय ब्लॉक करतोय का?
तर आम्हाला ना गाडी शोधत आहे, गाड्या सापडत नाही. आम्हाला भाऊची तर गाडी सापडत नाही. माझी गाडी मी लावली आहे, मी माझ्या रस्त्यावरच लावली आहे. माझ्या काय गाडीचं काही टेन्शन नाही, नाही का? आम्हाला वगैरे आता शोधायला. आणि काही मित्र भेटले होते आमचे कॉलेजमधले वगैरे, तर आले होते नाही का गावाकडचे वगैरे, तर ते त्यांना मी ब्लॉगमध्ये घेतलं नाही, कारण की तुम्हाला दिसतच नाही, आता छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये येते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? बघू शकता गाड्या गाड्या. आता अमोल भाऊची तर सापडली आहे, आता माझी शोधत आहे आम्ही सगळेजण गाड्या, कारण मी इथंच लावली होती. का लावली कुठं काय दिसत नाही. इथंच इतक्यातच लावली गाडी आपण. नाही का रे करण, अजून लांब आहे का? हे बघा गाड्या बिड्या. संपला सगळा कार्यक्रम. थोड्या वेळानं होईन जाईल सगळा रस्ता मोकळा. तर भावांनो, नाचून तर दमलोय आणि अमोल भाऊला सोडलंय, परत शाळेतले काही मित्र होते त्यांना पण सोडलं आणि मी एकाला नेलं होतो करणला, करणला पण सोडलं रूमवर त्याच्या. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 1:30, तर यायला उशीर झाला, 1:30 वाजले आणि तर आलो आता. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चला, tata, bye bye, take care, good night.